नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे किचन टिप्स या व्हिडिओमध्ये. टीप नंबर एक, लसणाची चटणी बनवताना त्यात थोडे तीळ आणि शेंगदाणे टाका, यामुळे चटणी खूप चविष्ट लागते. टीप नंबर दोन, गॅस सिलेंडर जास्त संपू नये यासाठी गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ ठेवावे. टीप नंबर तीन, ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास त्या दोन दिवस ताज्या राहतात. टीप नंबर चार, पावसाळ्यात तुम्हाला गरमागरम आणि कुरकुरीत कांदा भजी खावीसी वाटत असेल तर कांदा भजीच्या पिठामध्ये थोडे तांदळाचे पीठ मिक्स करा. टीप नंबर पाच, कपड्यावरील शाईचे डाग अजिबात निघत नसेल तर थोडा वेळ त्या डागावर खडू किंवा कोलगेट लावून ठेवा, डाग निघून जातात. टीप नंबर पाच, लठ्ठपणा कमी करण्यासाठी रात्री जेवण जेवल्यानंतर कधीही लगेच झोपू नये, अर्धा तास शतपावली करावी. मिठाला पावसाळ्यात पाणी सुटू नये म्हणून बरणीत वर टिश्यू पेपर ठेवावे. टीप नंबर सात, मटर पनीरची भाजी बनवताना त्यात थोडी कसुरी मेथी घाला, यामुळे भाजी खूपच चवदार लागते. टीप नंबर आठ, पुदिना वाळून पूड करून ठेवल्यास दहीवड्यात उपयोगी पडतो. टीप नंबर नऊ, बाजारातून भाजी आणल्यानंतर ती भाजी निवडून कागदात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर दहा, ज्या भांड्यात अंडी फेटून झाल्यावर ते भांडे प्रथम पाण्याने धुवा व नंतर त्यामध्ये लिंबू घालून ठेवा, त्या भांड्याचा वास येणार नाही. टीप नंबर अकरा, आमटीला किंवा मिसळच्या कडाला तवंग हवा असेल तर फोडणीमध्ये चिमूटभर साखर घाला. टीप नंबर बारा, बटाट्याच्या भाजीला तेलाचा वापर जास्त करावा आणि बटाट्याच्या भाजीत हिरवी मिरची चिरून घालण्यापेक्षा मिक्सरला आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरे वाटून घालावे, भाजी खूप टेस्टी होते. टीप नंबर तेरा, जिऱ्याचे पाणी प्यायल्याने वजन कमी करण्यासाठी, पचनासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यात फायदेशीर ठरते. टीप नंबर चौदा, मळालेली बेडशीट गोधडी धुवायला आपल्याला खूप त्रास होतो, मग अशा वेळी काय करायचं? यासाठी मी तुम्हाला एक सोपा उपाय सांगते. गरम पाण्यात कपड्याचा सोडा घालून त्यात हे कपडे घालून पंधरा मिनिटे भिजत ठेवून द्यावे. कपड्यातून सर्व मळ पाण्यात उतरेल, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या किंवा वॉशिंग मशीनमध्ये घातली तरी चालेल. टीप नंबर पंधरा, पावसाचे दिवस आहे, यामुळे भिजलेली छत्री ठेवण्यासाठी एखादी प्लास्टिक पिशवी तुमच्याजवळ नेहमी ठेवा. टीप नंबर सोळा, फळं खाल्ल्यावर पाणी पिऊ नये, यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो. टीप नंबर सतरा, खोबरेल तेल केसांना लावल्याने केस गळत नाही आणि केसांची वाढ देखील चांगली होते.
टीप नंबर अठरा, चहाचा मसाला बनवताना त्यामध्ये दालचिनी, लवंग, वेलची आणि सुंठ घातल्यास चहा खूप छान लागतो. टीप नंबर एकोणावीस, डांबर गोळी बेसिनमध्ये रोज एक गोळी ठेवावी, झुरळ किंवा घाण वास येत नाही. टीप नंबर वीस, पाक केल्यानंतर साखरेचे परत कण बनू नयेत म्हणून थोडे लिंबू पिळावे. टीप नंबर एकवीस, पोटात मुरडा होत असेल तर बेंबीवर हिंग पूड व थेंबभर पाणी घालावे. शिळा ब्रेड कडक उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास आयत्या वेळेला कटलेट करताना उपयोगी पडतो. टीप नंबर तेवीस, ताकात एक चमचा ओवा पावडर टाकून त्याचे सेवन केल्याने मूळव्याध बरा होतो. टीप नंबर चोवीस, गोवर झाल्याने व्यक्तीने ओल्या खोबऱ्याचे दूध अंगाला लावल्यास गोवर बाहेर पडतो. रोज कांदा खाल्ल्याने रक्तप्रवाह सुरळीत होऊन शरीरात रक्त वाढते. टीप नंबर सव्वीस, कडुलिंबाचा पाला पाण्यात घालून आंघोळ केल्यास त्वचा रोग होत नाही. टीप नंबर सत्तावीस, जास्त थंड पाणी प्यायल्याने दात लवकर खराब होतात. टीप नंबर अठ्ठावीस, आल्याचा तुकडा कुंडीत पेरून ठेवला तर केव्हाही त्याचा वापर करता येतो. टीप नंबर एकोणतीस, पावभाजी बनवताना त्यात चिकन मसाला टाका, पावभाजी खूपच चविष्ट लागते. टीप नंबर तीस, पनीरला तेलात फ्राय करण्यापेक्षा थंड पाण्यात ठेवल्यास पनीर नरम व स्पंजी होतात. टीप नंबर एकतीस, मेथीची उसळ खाल्ल्याने शौचास साफ होऊन पोट साफ होते. मेथी खाल्ल्यास संधिवात बरा होण्यास मदत होते. हिरव्या मेथीची भाजी जरूर खावी. मेथीमध्ये खूप जीवनसत्व असतात. टीप नंबर बत्तीस, शिजवलेला भात फ्रीजमध्ये ठेवून खूप दिवस वापरू नये, त्यामुळे पोटदुखी व जुलाब होऊ शकतात. टीप नंबर तेहतीस, मसाला रुचकर होण्यासाठी त्यात दगडफूल, मिरे, नागेश्वर वेलची आणि बदाम फूल घालावे. तसेच पोटातील जंत, कृमी देखील मरते. टीप नंबर चौतीस, कोमट पाणी पिणाऱ्याच्या व्यक्तीचे हृदयाचे वाल कधीच बंद होत नाहीत. टीप नंबर पस्तीस, कांदा हा गुणधर्माने थंड असल्याने तो नेहमी जेवणासोबत कच्चाच खावा. पोटदुखी होत असेल तर कांदा भाजून त्यात थोडा गूळ घालून खावावा. धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.